नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कोणतीही रेसिपी बनवणार नाही, तर आज मी आमची कोकण ट्रिपचा व्लॉग शेअर केला आहे. I hope की तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी खास तुमच्यासाठी तेथील कोकणी पद्धतीत बनवलेली पापलेट फ्राय, सुरमई फ्राय आणि माशांचा रस्सा, तेथील स्थानिक काकूनी बनवलेल्या कोकण पद्धतीच्या या रेसिपी तुमच्यासाठी खास मी शूट केले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सकाळचे चार वाजलेत, आम्ही सर्वजण चाललोय कोकणला. सकाळचे बघा साडेतीन वाजल्यापासून उठून जाण्याची तयारी करतोय. आणि हा बघा स्वराज, फिराय जायचं आहे म्हटल्यावर लगेच उठून तयार पण झाला. पण इतर दिवशी सकाळी उठवले तर रडून गोंधळ करतो आणि आज बघा सगळ्यात अगोदर आवरून गाडीत येऊन बसला पण.
अरे वा,
आणि ही बघा माझ्या नंदेची मुलगी आहे. बीचला जायचंय म्हटल्यावर फुल तयारीत चालले, स्विमिंग ट्यूब स्वतःच घेऊन चालले. आणि हे बघा आमचे छोटे दीर, गाडीत बॅगा कशा भरायच्या याचे नियोजन चाललंय, कारण सर्वांच्या बॅगा एवढ्या आहेत की बसणे अवघड आहे. आणि ह्या आमच्या दीदींचे पण तेच काम चालू आहे. ही एक नंदेची दुसरी मुलगी तयार होऊन लवकर आले, आमची चिकू.
कुठं चाललाय? अरे वा वा वा.
हे बघा आमचे दुसरे दीर पण आलेत आणि हे त्यांचे बाळ आणि बाळाची आई तयार होऊन आलेत. टायमिंगवर आवरलं आहे सर्वांचे. आणि ह्या आमच्या छोट्या जाऊबाई, हे आमचे नवरोबा मस्त गॉगल घालून फुल तयारीत आलेत.
हे चला सगळे बस.
चला आता देवाचे नाव घेऊन कोकणला जाण्यास निघालो. सकाळचे ट्रॅफिक नव्हते, त्यामुळे आम्ही साडेसहा वाजता कोल्हापूरमध्ये पोचलो आणि मग कोल्हापूरमध्ये नाश्ता करायला थांबलो. मुलं पण सकाळी लवकर उठलेली, त्यामुळे सर्वांनाच भूक लागलेली. नाश्ता करून झाला की मग निघालो पुढच्या प्रवासाला.
हा.
रूमवर आम्ही बारा ते एक दरम्यान पोचलो. आम्ही स्टे हा राजकोटला केला, कारण इथेच हा जवळ बीच आहे, त्याचसोबत सिंधुदुर्ग किल्ला पण आहे. आणि हा बघा राजकोट किल्ला. आपण इथे जाणार आहे, पण उद्या जाणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवते.
आणि इथे समोरच आम्ही रूम घेतलेत, पण रूम ह्या अगोदरच बुकिंग करून मगच या, नाहीतर रूम भेटत नाहीत. रूम शोधण्यासाठीच मग आपला वेळ सारा निघून जातो. पण आम्हाला बीचच्या जवळच रूम हवी होती म्हणून गेलो. पण हे बघा पाणी, एवढे घाण पाणी आहे ना. हा येथील बीचचे पाणी खूप घाण होते. पाणी बघताच आम्ही पाण्यात गेलोच नाही, एवढे घाण होते. त्यामुळे आम्ही तिथे थांबलोच नाही. रूमवर येऊन जेवण केले आणि मग रूमपासूनच दहा मिनिटाच्या अंतरावर चिवला बीच होता, मग तिथे गेलो आणि तिथे गेल्यावर खूप मस्ती केली, सर्वांनीच खूप एन्जॉय केला. मुलं तर पाण्यातून निघतच नव्हते. आणि हा बघा बीच खूप सुंदर होता. पण स्वराज हा खूप भीत होता. त्याने पहिल्यांदा समुद्र पाहिला होता, त्यामुळे तो जरा भीत होता, म्हणून त्याला आम्ही उचलून घेऊन पाण्यात जाण्याचा प्रयत्न केला. मग त्याची जरा थोडी भीती कमी झाली. आणि स्वराजने जो ड्रेस घातला आहे तो आम्ही राजकोटच्या बीचजवळ घेतला. तिथे ड्रेसचे शॉप आहे, तिथे ड्रेसेस, कॅप, गॉगल आणि मुलांना वाळूत खेळण्यासाठी छोटी छोटी खेळणीसुद्धा भेटतात. तुम्ही जरी कपडे घेतले नसतील तर तिथे मिळतात, जेंट्स, लेडीज आणि किड्ससुद्धा. प्राईस पण खूप कमी आहे आणि बीचवर घालण्यासाठी खूप छान ड्रेसेस मिळतात आणि तिथेच मच्छी मार्केटसुद्धा आहे. पण तेथील बीच हा काही मला स्वच्छ नाही वाटला. पण चिवला बीचवरती पाणी बघा किती क्लीन आहे. आणि आम्ही चिवला बीचवरती एन्जॉय करून झाल्यावर आम्ही मग रूमवर गेलो. रूमवर जाऊन आंघोळ केली, सर्वांनी आवरून मग संध्याकाळी सात वाजता रॉक गार्डनला गेलो. रूमपासून आम्ही पाच मिनिटातच रॉक गार्डनला पोचलो. खूप छान गार्डन आहे, मुलांना खेळण्यासाठी आहे. तिथे स्ट्रीट फूडचे शॉप आहेत, ड्रेसेससुद्धा तिथे मिळतात आणि तिथे खास बघण्यासाठी कारंजा शोसुद्धा आहे. हा बघा स्वराज, मुलींच्या कशा बघा खोड्या काढतोय. आम्ही फोटोज काढले आणि डान्ससुद्धा केला तिथे. पण तिथून लगेच निघालो, कारण सर्वजण बीचवर खेळून जरा दमलेले, त्यामुळे रूमवर जाऊन जेवण केले आणि सर्वजण झोपले.
तर असा होता आमचा कोकणमधील पहिला दिवस. डे टूचा पण व्हिडिओ लवकरच येईल, त्यामध्ये तुम्हाला तेथील फिश फ्राय करण्याच्या रेसिपी मी नक्की दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.